जरांगे पाटलांना जो Maharashtra गव्हर्नमेंटने जो जी आर काढला, त्या जी आरमध्ये कुणबी या समूहाला जात पडताळणीचे प्रमाणपत्र देण्यासाठी विविध समित्या नेमण्यात आलेल्या आहेत. त्या परंतु त्या समित्यांच्या मार्फत खोटी जात प्रमाणपत्र कुठेही भ्रष्टाचारामार्फत मिळू नये यासाठी सरकारने या अधिकाऱ्यांना तशा सूचना कराव्यात. आज AHILYANAGARमध्ये कुणबी खोटी सर्टिफिकेट मिळवण्यासाठी पंधरा ते वीस हजार रुपयाची लाच घेतली जाते. त्या एजंटामार्फत ही लाच अधिकाऱ्यांमार्फत ज-, प-, कडे जाते आणि ती खोटी प्रमाणपत्र वितरित होत आहेत. तर यावर अंकुश म्हणून Maharashtra गव्हर्नमेंट सरकारने या अधिकाऱ्यांवर पूर्णपणे लक्ष ठेवून आणि दबाव आणून खोटी कागद प्रमाणपत्र देऊ नये असा स्पष्ट आदेश त्यांना देण्यात यावा. दुसरे असे की ज्या भुजबळ साहेबांनी आज सरकारला उपसमितीमार्फत जे, अ, कुणबी खोटी सर्टिफिकेट किंवा कुणबी खाडाखोडी नोंदी दाखवल्या आहेत त्याचा पण पुनर्विचार सरकारने करावा व ओबीसीच्या कुठल्याही आरक्षणाला शै-, आरक्षणाला शैक्षणिक असो राजकीय असो याला धक-, धक्का लागणार नाही याची दक्षता सरकारला घ्यावी लागेल. अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून हे खोटी प्रमाणपत्र देणारे अधिकारी असो किंवा कोणी एजंट असो किंवा त्या कोणाच्या दबावाखाली जर देत असतील तर त्याचा आम्ही रस्त्यावर उतरून निषेध आणि आंदोलन मोर्चे काढून ते सरकारला हे खरे प्रमाणपत्र देण्यास भाग पाडू.